नमस्कार मित्रांनो, तुम्ही एक गोष्ट कधी अनुभवली आहे का? तुम्ही सकाळी लवकर उठता, दिवसभर धावपळ करता, खूप व्यस्त असता, पण जेव्हा रात्री झोपायला जाता तेव्हा तुम्हाला जाणवतं की तुम्ही दिवसभर काम केलंय, पण यश मात्र मिळालं नाही. आपण आपलं ध्येय ठरवतो, पण त्या ध्येयासाठी आवश्यक कामे पूर्ण होत नाहीत. लेखक Stephen Covey म्हणतात, यशस्वी होण्यासाठी तुम्ही किती काम करता यापेक्षा तुम्ही ते काम कोणत्या तत्वांवर आधारित करता हे महत्त्वाचे आहे. आज आपण ऐकणार आहोत त्यांचाच The Seven Habits of Highly Effective People पुस्तकातील 7 अशा सवयी ज्या केवळ आपलं काम नाही तर आपलं संपूर्ण आयुष्य परिणामकारक बनवतील. चला सुरू करूयात. कव्हे म्हणतात, आपलं व्यक्तिमत्व सुधारण्याऐवजी आपण आपली मूलभूत तत्वे सुधारण्याची गरज आहे. जेव्हा आपण आतून बदलतो तेव्हाच आपलं बाहेरील यश टिकून राहते. या पुस्तकातल्या 7 सवयी 3 भागांमध्ये विभागलेल्या आहेत. भाग 1, वैयक्तिक विजय. या भागातल्या 3 सवयी आपल्याला आपल्या स्वतःवर नियंत्रण मिळवण्यात मदत करतात. सवय 1, क्रियाशील व्हा, प्रतिक्रिया देऊ नका. आपल्या आयुष्यात जे काही घडतं त्यासाठी आपण नेहमी दुसऱ्यांना दोष देतो की बॉस खराब आहे, सरकारमुळे हे झालं. क्रियाशील लोक असं करत नाहीत. त्यांना कळतं की परिस्थिती आपल्या हातात नसली तरी त्या परिस्थितीला प्रतिक्रिया द्यायची की नाही हे आपल्या हातात आहे. उदाहरण, ऑफिसात बॉस ओरडला. प्रतिक्रिया देणारा माणूस दिवसभर चिडलेला राहील, पण क्रियाशील माणूस विचार करेल की माझी चूक काय झालीये, मी पुढे काय शिकू शकतो, आपण चिडून काही उपयोग होणार आहे का? सवय 2, अंतिम ध्येय घेऊन सुरुवात करा. आपण कोणत्या दिशेने जात आहोत हे जर आपल्याला माहीत नसेल तर आपण कुठेही पोहोचणार नाही. ही सवय आपल्याला सांगते की आपलं अंतिम ध्येय काय आहे. उदाहरण, हे उदाहरण थोडं कडवट आहे, पण आपल्या अंत्यसंस्काराला लोकांनी आपल्याबद्दल काय बोलावं अशी आपली इच्छा आहे, आपण कसं आयुष्य जगायचंय हे जर स्पष्ट असेल तर आपल्या प्रत्येक दिवसाचा निर्णय त्या ध्येयाशी जोडला जाईल. सवय 3, महत्त्वाच्या गोष्टींना प्राधान्य द्या. आपल्याला आपण कोणतं काम त्वरित करतो आणि नेमकं कोणतं काम महत्त्वाचं आहे यात फरक करता आला पाहिजे. महत्त्वाचं काम नेहमी त्वरित कामापेक्षा मोठं असतं. उदाहरण, बिल भरणं हे त्वरित काम आहे, पण तुमच्या कुटुंबासोबत वेळ घालवणं किंवा नवीन कौशल्य शिकणं हे महत्त्वाचं काम आहे. यशस्वी लोक नेहमी महत्त्वाच्या कामांसाठी वेळ काढतात. आता आपण भाग 2 बघूयात. दुसरा भाग आहे सार्वजनिक विजय. आपल्यामध्ये वैयक्तिक बदल झाल्यानंतर पुढच्या 3 सवयी आपल्याला इतरांसोबतचे संबंध सुधारून मोठं यश मिळवण्यात मदत करतात.
सवय 4, विन विन विचार करा. आयुष्यात प्रत्येक व्यवहार जिंकण्यासाठी किंवा हरण्यासाठी असा नसतो. यशस्वी लोक नेहमी असा मार्ग शोधतात जिथं दोघांचाही फायदा होतो. जर फक्त आपला फायदा होत असेल तर तो संबंध जास्त काळ टिकणार नाही. सवय 5, आधी समजून घेण्याचा प्रयत्न करा, नंतर समजून सांगा. आपण एखाद्याशी बोलत असताना त्याचं बोलणं होऊ द्यावं, तो काय म्हणतोय ते समजून घ्यावं आणि मग आपलं मत मांडावं. पण आपण नेमकं याच्या विरुद्ध करतो. समोरच्याचं बोलणं होण्याआधीच आपला ताव दाखवायचा सुरू करून देतो. ही सर्वात मोठी चूक आहे. उदाहरण, डॉक्टर आधी रुग्णाचं म्हणणं पूर्ण ऐकून घेतो, त्याचं निदान करतो आणि मगच उपाय सांगतो. आपण सुद्धा आधी दुसऱ्यांचं बोलणं पूर्णपणे समजून घ्यावं, मगच बोलावं. सवय 6, समन्वय साधा. समन्वय साधणं म्हणजे माझा मार्ग किंवा तुझा मार्ग नव्हे, तर आपला मार्ग तयार करणं. जेव्हा दोन किंवा अधिक लोक एकत्र येतात, तेव्हा त्यांची एकत्रित शक्ती त्यांच्या स्वतंत्र शक्तीपेक्षा मोठी असते. विविधता ही ताकद आहे. यानंतर पाहूयात भाग 3, नूतनीकरण. सवय 7, करवत धारदार करा. आपण लाकूड तोड्यासारखे आहोत आणि आपली करवत सतत वापरून बोथट झाली आहे. आपण सतत लाकूड तोडत राहिलो तर आपण लवकर थकू आणि आपलं कामही कमी होईल. करवत धारधार करण्यासाठी आपण थोडा वेळ काढायला हवा, त्यामुळे आपलं काम लवकर आणि कमी प्रयत्नात होईल. ही सवय आपलं शरीर, मन, आत्मा आणि सामाजिक संबंध या चारही स्तरांवर स्वतःला रिचार्ज करण्याचं काम करते. या सारींचा निष्कर्ष आणि कृती. तर मित्रांनो, The 7 हॅबिट्सचा मुख्य संदेश हा आहे की आपलं आयुष्य एक सुंदर कलाकृती आहे आणि त्याचे शिल्पकार आपण स्वतः आहोत. सर्वात आधी आतून बदलायचं, मग बाहेरचं जग आपोआप बदलेल. तर आजच ठरवा, तुम्ही आजपासून कोणती एक सवय बदलायला सुरुवात करणार आहात? मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला हे यशस्वी धडे आवडले असतील तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. असेच प्रेरणादायी सारांश पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुस्तकाची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. The 7 Habits of Highly Effective People हे पूर्ण पुस्तक नक्की वाचा. धन्यवाद. पुढच्या व्हिडिओत पुन्हा भेटूयात.